नमस्कार, Nikita's kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सिमला मिरचीची खूपच चविष्ट अशी रेसिपी बघणार आहोत, जी अगदी झटपट बनते आणि भाजीला जर दुसरं काही नसेल तर तुम्ही अगदी झटपट ही भाजी बनवू शकता. चवीला तर खूपच छान अशी लागते, त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि एकदा ही भाजी बनवून बघा. तर इथे मी सिमला मिरची स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ह्या कट करून घेणार आहोत. तर याचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुम्हाला जसं आवडेल तसे तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे मी बारीक चिरून घेतलेले आहे, मधोमध भाग करून त्याचे असे बारीक पीसेस मी करून घेतलेले आहे. तर सर्व मिरच्या मी याच पद्धतीने कट करून घेणार आहे. ही भाजी खूपच चविष्ट अशी लागते आणि झटपट बनते, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. आता इथे सर्व सिमला मिरची मी कट करून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. तर इथे मी एक चमचा जिरे यामध्ये घातलेले आहे. जिरे छान तडतडले की यामध्ये आता आपण कढीपत्ता घालून घेऊया, म्हणजे फोडणी छान अशी लागते या रेसिपीमध्ये. आता कढीपत्ता घातल्यानंतर आलं लसूण मी येथे ठेचून घातलेला आहे, तुम्ही पेस्ट देखील घालू शकता. व्यवस्थित परतून घ्यायचे. दोन कांदे मी अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहेत, ते देखील यामध्ये घालायचे आणि छान असं परतून घ्यायचे. गुलाबी रंगावर येऊपर्यंत कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान असा परतून झालेला आहे, गुलाबी रंग आलेला आहे. तर यामध्ये आता आपण एक टोमॅटो घालणार आहोत. तर मी बारीक चिरून एक टोमॅटो घेतलेला आहे, तो देखील यामध्ये घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतला की यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. अगदी सोपी ही रेसिपी आहे, अगदी झटपट बनते, त्यामुळे बनवून तर बघा खूपच छान याची टेस्ट लागते. आता चवीनुसार मीठ घालायचे, मसाले घालून घेऊयात. एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला देखील घातलेला आहे. गरम मसाला घातल्यामुळे खूपच छान टेस्ट भाज्यांमध्ये येते, त्यामुळे थोडासा गरम मसाला घातला तर खूप छान अशा भाज्या लागतात. तर आता थोडीशी हळद देखील यात घालायची आहे. थोड अगोदर घालायचं मी विसरले होते, त्यामुळे आत्ता घातलेले आहे. आता परत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि जे आपण सिमला मिरची कट करून ठेवलेल्या होत्या ते यामध्ये घालून छान अशा परतून घ्यायच्या आहे. मसाल्यामध्ये मिरच्या छान परतल्या की खूप छान त्याची टेस्ट लागते. तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. इथे सर्व मिरच्या मी छान अशा परतून घेतलेल्या आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर मी शेंगदाणे भाजून घेतलेले होते आणि मिक्सरमध्ये छान असे फिरवून घेतलेले होते. मिरच्या छान परतून झाल्या. आता यामध्ये मी एक छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, तो देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला हे शिजायला ठेवायचं आहे. अगदी छान आणि झटपट ही रेसिपी बनते, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून बघा. भाजीला समजा काही नसेल तर झटपट तुम्ही ही रेसिपी बनवू शकता आणि घाईच्या वेळेमध्ये देखील अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला सांगायला विसरू नका. आता यामध्ये मी एक ग्लास पाणी घालत आहे, जेणेकरून सिमला मिरची छान अशी शिजेल. आता यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि दहा मिनिटांमध्येच मस्त आपली भाजी अशी रेडी असते.
आता यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेले आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं छान असं शिजवून घ्यायचे. अगदी झटपट ही भाजी तयार होते. तर दहा मिनटं मी शिजायला ठेवलेली होती मीडियम गॅसवर. भाजी बघू शकता तुम्ही किती छान अशी शिजलेली, शिमला मिरची देखील अगदी सॉफ्ट तयार झालेली आणि बघता क्षणी खायची इच्छा होईल अशी मस्त अशी आपली ही भाजी तयार आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वरतून मस्त बारीक अशी चिरून मी यावर कोथिंबीर घातलेली आहे, म्हणजे भाजी अगदी छान अशी दिसेल. तुम्ही बघू शकता भाजी खूपच छान अशी जशी दिसायला आहे तशीच टेस्ट देखील त्याची आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.